सगळ्यांना माहिती आहे की मन ही एक संकल्प शक्ती आहे. It's a thought process, continuous thinking. मग हे मन नेमकं काय आहे, हे कुठं असतं, काय आहे, ह्याच्याविषयी आमच्या दर्शकांना जरा आपण माहिती करून द्यावी.
मनाच्या बाबतीत असं म्हटलं जातं की मन हे खूप चंचल आहे, घोड्यासारखं आहे, त्याला कंट्रोल करता येत नाही आणि त्यामुळे शरीराला ठीक ठेवण्यासाठी मनावर काम करण्याचा विचार फार कमी जण करतात.
हम्म. बरोबर. हम्म. बरोबर.
तर खरं तर मनाला जर आपण समजून घेतलं तर आपण मनाला योग्य दिशा देऊ शकतो.
हम्म. ओके.
जसं आपण मागे चर्चा केली होती की हे शरीर म्हणजे एक मशीन आहे आणि कुठलंही मशीन जर काम करायचं असेल तर त्याला एनर्जी सप्लाय लागतो.
राईट. बरोबर.
तसं या शरीराच्या मशीनला सुद्धा काम करण्यासाठी, यातल्या प्रत्येक अवयवाला काम करण्यासाठी, कारण प्रत्येक अवयव म्हणजे एक मशीन आहे ना.
हम्म. राईट. हम्म.
जसं हे दोन कॅमेराज आहेत, पिक्चर कॅच करतात आणि पाठवतात.
हम्म. बरोबर.
इथे एक माईक आहे, इथे पंप आहे, दोन फिल्टर्स आहेत, हे सगळे मशीन आहेत.
हम्म. राईट.
हे सगळे मशीन काम करण्यासाठी आपल्याला सुद्धा या शरीराला एनर्जी सप्लाय द्यावा लागतो.
हम्म. ओके.
मग हा एनर्जी सप्लाय फक्त अन्न आणि व्यायाम आणि आहार याच्यातून नाही मिळत, तर हे मशीन कुठंपर्यंत काम करतं?
बरं.
जसं बघा, घरामध्ये जोपर्यंत वीज पुरवठा होत राहतो तोपर्यंतच ते मशीन काम करतात ना, तसं हे शरीर पण तिथंपर्यंतच काम करतं जोपर्यंत या शरीरामध्ये आत्मा आहे.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणून आपण बघतो की एखाद्याच्या शरीरातून आत्मा निघून गेली की सगळे अवयव अगदी चांगल्या अवस्थेत असतात, ते पण काम करायचे बंद होतात.
बंद होतात. राईट.
आणि अगदी त्याच वेळेला आपण समजा ते मशीन त्या शरीरातून ट्रान्सप्लांट केलं दुसऱ्या शरीरामध्ये जिथं आत्मा आहे, तर तिथं त्याचं काम सुरू होतं, कारण तिथं त्याला जो एनर्जी सप्लाय हवा आहे तो मिळायला लागतो.
हम्म. ओके. हम्म. बरोबर. हम्म.
म्हणजे या सगळ्या अवयवांना काम करण्यासाठी जी एनर्जी पाहिजे ती आत्म्याकडून मिळते आणि मन हा त्या आत्म्याचाच एक भाग आहे.
हम्म. हम्म.
मन शरीरामध्ये कुठंही नाही आहे, तर मन हा आत्म्याचा एक भाग आहे आणि आत्मा एक एनर्जी आहे.
ओके. हम्म.
आत्म्याची विचार करण्याची शक्ती त्याला आपण मन म्हणतो आणि ही आत्माच शरीराला चालवते.
ओके. हम्म.
त्यामुळे आत्मा जेव्हा विचार करते तर तो विचार तोच मनाच्याद्वारे, म्हणजे तेच मन त्याच्या व्हायब्रेशनच्याद्वारे आणि त्याच्या आधारे जे शरीरामध्ये केमिकल्स तयार होतात त्याच्याद्वारे पूर्ण शरीरावर, सगळ्या पेशींवर आपला परिणाम दाखवत असतं.
हम्म. म्हणजे जनरली लोकांना हे माहिती आहे की मन थिंकिंग प्रोसेस आहे, कंटिन्युअस विचार करत राहतं मन, पण ते आत्म्यामध्ये आहे. आत्मा मेन एनर्जी आहे आणि त्याच्यामध्ये मन आहे.
हो, म्हणून तर बघा ना, जोपर्यंत व्यक्ती म्हणजे शरीरामध्ये आत्मा आहे तोपर्यंतच विचार चालतात ना.
शरीरातून आत्मा निघून गेली की विचारही बंद होतात.
बरोबर.
विचारांना आपण ब्रेनच्या ई ई जी रेकॉर्डद्वारे रेकॉर्ड करू शकतो.
हं, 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 हं.
म्हणजे आपल्या विचारांची किती स्पीड आहे हे ई ई जी मशीनमधून आपण चेक करू शकतो.
हं, हं, हं.
तर तसं जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा ते ई ई जी मशीनवर आपल्याला कुठल्याही वेव्ज नाहीत दिसत.
बरोबर. राईट.
म्हणजे मन विचार करत नाही आहे.
हं.
याचाच अर्थ मन कुठं मेंदूमध्ये नाही आहे किंवा मन शरीरामध्ये नाही आहे, तर मन हा आत्म्याचा एक भाग आहे.
हं, हं, हं. हं, हं. ओके. आता तुम्ही मेंदू हा शब्द वापरला. मन आणि मेंदू एकच आहे?
मन आणि मेंदूमध्ये फरक आहे. मेंदू हा एक आपण असं म्हणूया,
कारण जनरली असं ऐकतं की मेंदूमध्येच मन असतं आणि तिथनंच सगळं विचार वगैरे सगळे चालू असतात.
हां, तर मेंदू काय आहे, मेंदू एक हार्डवेअर आहे आपण म्हणू आणि मन हे एक सॉफ्टवेअर आहे.
हं. ओके.
मन एक एनर्जी आहे जी मेंदूच्याद्वारे कार्य करते.
हं, हं. ओके.
किंवा असं म्हणूयात की मेंदू हा कंट्रोल रूम आहे, तर मन हा त्याचा कंट्रोलर आहे.
हं, हं. ओके. म्हणजे हार्डवेअर आहे मेंदू, तर मन हे सॉफ्टवेअर आहे आणि हे कंट्रोल रूम आहे आणि हे कंट्रोल आहे. म्हणजे मेंदू हा कंट्रोल रूम आहे, मन हे कंट्रोल करतोय त्यात.
हो, हां, आणि म्हणून जेव्हा मन विचार करतं तर मन म्हणजे आत्म्याचा एक भाग आहे आणि आत्मा मेंदूच्याद्वारे कार्य करते, म्हणून आत्म्याचं शरीरामध्ये लोकेशन कुठे आहे तर मेंदूच्या मध्यभागी, अगदी बरोबर.
हं, हं. हं, हं. ओके.
आणि त्यामुळे इथं मध्ये बसून आत्मा काय करते, पूर्ण कंट्रोल रूमचा कंट्रोल स्वतःकडे घेऊन पूर्ण शरीराला चालवतीये.
हं, हं. हं, हं.
म्हणजे इथं आत्मा जो विचार करते त्याच्याद्वारे मेंदू काम करतो आणि त्याच्या आधारे सगळ्या शरीरातल्या क्रिया चालत असतात.
हं, हं. म्हणजे सर्वात बेसिक थिंग की बेस जो आहे तो आत्मा आहे आणि त्याच्याद्वारे संपूर्ण पंचेंद्रिय चालतायत.
हो हो, आणि सगळ्या आपल्या ऑर्गन सिस्टीम सुद्धा त्याच्या आधारेच कार्य करत आहेत.
ओके. म्हणजे आत्म्याचा सूक्ष्म भाग मन आहे आणि मन आणि मेंदू कोरिलेट करतात.
हो, हां, म्हणजे मेंदूच्याद्वारे मन काम करते ना.
हं.
मन म्हणजे काय आहे तर आपण असं म्हणू शकतो की विचार, भावना, वृत्ती आणि आपल्यामधले काही संस्कार हे सगळे या मनाच्याद्वारे कार्य करतात, ज्याला इंग्लिशमध्ये शॉर्टमध्ये टीम म्हणतात.
हं, हं. हं. ओके. हं, हं, हं.
थॉट्स, इमोशन्स, ॲटिट्यूड आणि मेमरी हा मनाचा एक भाग आहे.
ओके. हं, हं.
आणि मग ही टीम पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह कशी असेल तशा रिॲक्शन्स आपल्या बॉडीमध्ये क्रिएट होत असतात.
हं, हं.